हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का चहा पाणी संध्याकाळचा? आणि माझा तर काय अजून चहा नाही झाला. आले कामावरून, आता चहा बनवते, चहा पिते. तर म्हणलं काढावा आता एक व्हिडिओ. सकाळी काही वेळ नाही भेटला, तर आले, फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झाली. तर म्हणलं चला एक व्हिडिओ टाकावा. आता रोजच चाललं आहे आपलं, उद्या टाकू उद्या टाकू. तर म्हणलं चलाच आता आपण चालू करायचं. आता ते रोजच टाकायचे आता व्हिडिओ एक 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 एक. ते आपलं एक कामच आहे, त्याच्यामुळं म्हटलं नको बंद करायला. बंदच करणार होते, म्हणलं नको टाकायला म्हटलं, पण म्हटलं जाऊ द्या. आता एवढी मेहनत घेतलेली 1-1.5 वर्षापासून, म्हणजे बरेच दिवस, म्हणजे 2 वर्ष होत आले तसे तर, पण असे बरोबर असे व्हिडिओ टाकीत नाही ना रोज रोज, त्याच्यामुळं अजून काय ते मागच आहे आपलं चॅनल, काय पुढं गेलं नाही अजून. त्याच्यामुळं डाळ भात टाकला आहे गॅसवर आणि चहा बनवायचा आणि चहा प्यायचा. तर करा सपोर्ट, सपोर्ट राहू द्या, व्हिडिओ बघत जा. चहा प्यायचा आहे आता. पाणी वगैरे भरलं, भांडे वगैरे घासले, जरा बसले, म्हणलं जरा 2 मिनटं बोलावं, व्हिडिओ काढावा आपलं 2-3 मिनटाचा टाकावा. मग पहिल्यासारखा मूड नाही राहिला आता व्हिडिओ टाकायला मला. पहिले हसून खेळून टाकायचे, इकडे गेले तिकडे आले असं टाकायचे सगळे, पण आता तसं काही नाही. त्याच्यामुळे टाकायची इच्छा पण होत नाही. पण आता टाकायचे जसे असतील तसे बघा आणि तुम्ही चांगले मला साथ द्या, सपोर्ट करा, तर मी मला माझं चॅनल पुढं नेण्यासाठी मला तुम्ही सपोर्ट करा. मला काय बोलावं समजत पण नाही, पण आता जवळजवळ किती महिने झाले, जवळजवळ 4 महिने झाले असतील मी व्हिडिओ नाही टाकले, तर माझंच नुकसान झालं ना, 4 महिने व्हिडिओ टाकले नाही तर. आत्तापर्यंत 4 महिन्यात आपला ते वॉच टाईम पूर्ण झाला असता, कशा का होईना आपल्याला पेमेंट चालू झालं असतं. पण व्हिडिओ टाकल्या नाही टाकल्यामुळं नुकसान झालं. पण आता जाऊ द्या, तरी आपण सुरुवात करू आता हळूहळू, पुन्हा आपण व्हिडिओ टाकायचे. तर पुन्हा सपोर्ट करा आणि जे नवीन असतील ते सबस्क्राईब करा आणि मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असते ते पण बघा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा. तर डाळ टाकली शिजायला, शिजली, आता फोडणी द्यायची फक्त, याच्यात भात टाकायचा.
हे आपलं किचन आहे. हे गॅस वाटा ठेवला, हे गॅस ठेवला, इथं गॅस वाटा आहे. इथं पण डबे वगैरे ठेवायला आहे. इकडे बेसिन वगैरे सगळे, पाणी चालू आहे. इथं मटकं ठेवायला आहे, पण मटकं आपला मोठा असल्यामुळे मटकं काही इथं बसत नाही, त्याच्यामुळं खालीच ठेवलं. इकडून आपली मान्य लावलेली आहे. आणि इथं काय असते ते भांडे लावायचे आपले. सगळे भांडे तसे मान्यवरच बसते, पण घेतले आपले डबे, हे साखरचे डबे, हे ते आपलं मिठाचं वगैरे आपलं असं काहीतरी आपलं सोपं वगैरे बसते तिथं. तर आपला भात पण झाला आहे आता. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा, बोलावं आपल्या भावा बहिणींसोबत, पुन्हा सांगावं त्यांना माझे व्हिडिओ बघत जा म्हणून, कसे वाटते सांगा आणि कमेंट नक्की करत जा, कशी का होईना पण करत जा. आणि व्हिडिओ आवडत नसले तरी बघत जा, बघायला काही पैसे लागत नाहीत, काही नाही, बघायचं आपलं जसं असेल तसं. आणि सपोर्ट करा. आणि तब्येत पण माझी लई खराब झालेली आहे, पहिल्यासारखी नाही राहिली आता. तर चला मग ठेवते, बोलते नंतर. सपोर्ट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. चला तर बाय.